दिसायला हा गुलाबजामुनच दिसतो, पण गुलाबजामुन नसून एक वाटी रव्यापासून बनलेला मऊ लुसलुशीत गोड पदार्थ आहे. तर हा खायला खूप छान लागतो आणि तुम्ही याला कुठल्याही सणानिमित्त किंवा नैवेद्यासाठी बनवू शकता. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे एक वाटी रव्यापासून हा गोड पदार्थ. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही बारीक रवा घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे बारीक नसेल रवा तर जाड रवा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर मी एक वाटी रवा घेतला आणि मिक्सरमधून काढून घेतला आहे आणि इथे एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमच तूप टाकून घेतलं आहे आणि त्या तुपामध्ये या रव्याला असं छान भाजायचं आहे. आणि रवा आपण मिक्सरमधून काढून घेतला आहे ना, तर ते लवकर भाजतो. तर 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकता किती छान भाजला आहे. आता मी ज्या वाटीने रवा घेतला आहे ना त्याच वाटीने 2 वाट्या दूध घेणार आहे. पण आपल्याला लगेच 2 वाट्या टाकून नाही घ्यायचं आहे, पहिले एक वाटी टाकायची आहे आणि असं मिक्स करायचं आहे आणि याच्यानंतर परत एक वाटी टाकायचं आहे. आता हा छान रवा शिजल, त्याला असं मिक्स करत राहायचं आहे. याच्या गाठी होतात म्हणून गाठी नाही झाल्या पाहिजे म्हणून मिक्स करत राहायचं आहे. छान मऊसूद याला शिजून घ्यायचं आहे. बघू शकताय छान शिजत आहे. इथे मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे. आता याला एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. याला काढून घ्यायचं एका बाउलमध्ये आणि झाकण ठेवून 5 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने ते परत मऊसूद होणार. आता याच कढईमध्ये मी कढई धुवून घेतली आहे. तर त्याच्यामध्ये मी त्याच वाटीने, ज्या वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने 2 वाटी साखर घेतली आहे आणि 2 वाटी पाणी टाकलं आहे. आता याचा आपण पाक करून घेणार आहोत. असं याला मिक्स करत राहायचं आहे. जास्त नाही शिजवायचं याला, 5 ते 6 मिनटं शिजवायचं आहे. आता बघू शकता एक उकळा आला याला. आता याच्यात अर्धा चमच इलायची पावडर टाकायची आहे आणि परत 1-2 मिनटं शिजवायचं आहे आणि गॅस बंद करून ठेवायचा आहे. आता हा आपला पाक रेडी झालेला आहे. आता ते रव्याचं मिश्रण केल्याने याला आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान मऊसूद मळायचं आहे. जसं चपात्याचं पीठ मळतो आपण तसंच मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला कडक जर वाटलं नाही तर तुम्ही 2 चम्मच दूध टाकून परत मळू शकताय. म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही दूध टाकायचं आहे आणि मळायचं आहे. आता याच्यात मी अर्धा चम्मच इलायची पावडर टाकली आहे.
आता याच्यात तुम्ही मिल्क पावडर पण घालू शकताय, पण मी नाही घातले. आता बघू शकता छान मी मळून घेतलं आहे. आता याचे असे गोळे घ्यायचे आहेत आणि पेढ्याचा आकार द्यायचा आहे त्याला. असं बघू शकता, असं चपटी करायचं आहे. याच्यात तुम्ही बेकिंग सोडा पण थोडा घालू शकताय, पण मी नाही घातला आहे. असे सर्व मी करून घेणार आहे पेढ्याच्या आकाराचे रव्याच्या मिश्रणाचे गोळे. आता बघू शकताय तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता मी ते पाक केला होता ना कढईमध्ये, तो पाक मी या डब्यामध्ये काढून घेत आहे. तर याच कढईमध्ये मी तळून घेणार आहे. तर कढई धुवून घेतली मी आणि याला गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे पेढ्याचे आकार केलेत ना रव्याच्या मिश्रणापासून, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. तसे एक एक मी सर्व टाकून घेत आहे. तेल ना छान गरमच करायचं आहे, कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे छान हे तळून निघतात. आता आलटीपलटी करून छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे या पदार्थाला. तुम्ही याला कुठल्याही सणाला किंवा आता आपल्याकडे तर काही असलं तरी आपल्याला असं बोलतो ना आपण की आता काहीतरी गोड करायला पाहिजे, त्यावेळेस किंवा नैवेद्याला पण हे आपण करू शकतोय. खूप सोपी रेसिपी आहे ही, नक्कीच ट्राय करून बघा. आता तळून रेडी झालेले आहेत. मी आता झाऱ्याने याला काढून घेणार आहे. किती छान दिसत आहे ते. तर याचं तेल निथळून असं एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता आपण जो पाक केला आहे ना त्या पाकामध्ये याला टाकून घ्यायचं आहे. आता तो पाक आपण करून ठेवला आणि तो थोडा थंड झाला, पण मी आता याला या पाकाला ना थोडं गरम करून घेतलं आहे, थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे मी सोडून देत आहे. थोडं गरम केलं आहे मी, गॅस चालू करून गॅस परत बंद केला आहे. आता मी सर्व हे या पाकामध्ये सोडून घेत आहे आणि हे सोडल्यानंतर अर्धा घंटा असंच ठेवायचं आहे, अर्धा घंटा किंवा 20 मिनटं झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे, कारण की मग हे पाकात छान मुरणार.
आणि या मिठाईचं नाव आहे रसभरा. बंगालची प्रसिद्ध मिठाई आहे ही रसभरा. आता झाकण ठेवून मी अर्धा घंटा ठेवून दिले आणि अर्धा घंट्याच्या नंतर बघू शकता किती छान दिसत आहे ते. आता हे छान मुरलेत या पाकामध्ये. आता मी याला प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि कापून पण दाखवणार आहे. तर खूप छान झालं. याच्यात कुठलाही मी बेकिंग सोडा नाही टाकला आहे ना काय टाकलं आहे, तरी पण खूप छान झालेत. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, thank you, Jai Maharashtra.